वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपुड्यात रात्री मुसळधार अवकाळी पाऊस पडला तेव्हा संपूर्ण सातपुड्यातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. अतिवृष्टी पावसामुळे तोंडाशी आलेला पिकाचा घास पावसाने हिसकावून घेतलेला आहे. काल रात्री मुसळधार अवकाळी पाऊस पडला तेव्हा संपूर्ण सातपुड्यातील काल रात्री मुसळधार अवकाळी पाऊस पडला तेव्हा संपूर्ण सातपुड्यातील शेतकरी हवालदिल झालेत. अतिवृष्टी पावसामुळे तोंडाशी आलेला पिकाचा घास पावसाने हिसकावून घेतलेला आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून माननीय माणिकराव कोकाटे साहेब पालकमंत्री यांना निवेदन सुपूर्द केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दिनेश वसावे, अक्कलकुवा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.